मुक्त विद्यापीठ बी एड प्रवेश दोन हजार पंचवीस ते सत्तावीस फॉर्म निघण्याची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सेवांतर्गत बी एड प्रवेश सुरू, मुदत किती, कोण पात्र, फायदा काय, फी किती, आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ एन सी टी मान्यताप्राप्त शिक्षणशास्त्र पदवी शिक्षण क्रम अर्थात B Ed P E T प्रवेश सूचना शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सत्तावीस. प्रवेश व पात्रतेच्या अटी काय? D Ed, D T Ed, D L Ed diploma पूर्ण केलेले आणि महाराष्ट्रातील सरकार मान्य प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून किमान दोन वर्षाचा अनुभव आणि सध्या सेवेत असणे आवश्यक आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी खुल्या प्रवर्गासाठी किमान पन्नास टक्के व राखीव प्रवर्गासाठी पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक. प्रवेश अर्ज व माहिती पुस्तिका ऑनलाईन विद्यापीठाच्या Y C M O U dot digital university dot A C या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर या फॉर्म भरण्यासाठी खुल्या प्रवर्गाचे शुल्क आहे एक हजार रुपये व राखीव प्रवर्गांसाठी पाचशे रुपये. ऑनलाईन भरून अर्ज ऑनलाईन सादर करावा. इथं प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी फॉर्म भरण्याची मुदत आहे मित्रांनो, कालावधी पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. म्हणजे मित्रांनो, पंचवीस कालपासूनच फॉर्म भरणे सुरू झालेला असून एकतीस जुलै अखेर त्याची मुदत आहे. तरी लवकरात लवकर या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरून घ्यावा ही विनंती. धन्यवाद शिक्षक बांधवांना.